प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आत्ता 27 तारखेला प्रत्येकाच्या घरामध्ये, चौका चौकामध्ये तुम्हाला एकच राजा दिसेल, तो म्हणजे आपले गणपती बाप्पा. परंतु अनेक गणपती मंडळांना याची जाणीवसुद्धा नाही आहे की कशासाठी हा गणेश उत्सव साजरा केला. खरं तर समाज एकत्र यावा, विचारांची देवाणघेवाण व्हावी म्हणून लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव खरं तर साजरा करायला सुरुवात केली. आम्ही विचारांची देवाणघेवाण सोडाच, परंतु विचार कसे बिघडतील याच्याकडे जास्त आमचं लक्ष असतं. बाप्पांना आम्ही बसवतो, आरती वगैरे होते आणि त्याच्यानंतर त्याच बाप्पांच्या पाठीमागे बसून आम्ही पत्ते खेळतो, जुगार खेळतो, बाटल्या फोडतो, चकना खातो. अहो, ते बुद्धीचं दैवत आहे. तुमच्यामध्ये ती बुद्धी यावी जी गणपती बाप्पांकडे होती, म्हणून खरं तर गणेश उत्सव साजरा करायचा असतो. आम्ही घडण्यासाठी गणेश उत्सव साजरा करायचा असतो, बिघडण्यासाठी करायचा नसतो. खरं तर लोकमान्य टिळकांनी संपूर्ण समाजाला एकत्रित करून आम्ही बी घडलो, तुम्ही बी घडाना हे सांगण्यासाठी खरं तर गणेश उत्सव साजरा केला होता. आम्ही फक्त घडत नाही आहे तर बिघडत चाललो आहे. नाव गणपती बाप्पांचं असतं, परंतु गणपती बाप्पांच्या पाठीमागं बसून जुगार खेळणं, पत्ते खेळणं, नव्हे नव्हे तर एवढी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. हद्द तेव्हा झाली, आता दहीहंडीच्या वेळेला खरं तर कोणीतरी दहीहंडीच्या मंडळाने गौतमी पाटीलला आणून नाचवली. आता कुठल्या संस्कृतीमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलंय सांगा की गौतमीला आणून नाचवा म्हणून? दहीहंडी आणि गौतमी पाटीलच्या डान्सचा तीळ मात्रसुद्धा संबंध नाही आहे, तरीसुद्धा आम्ही नाचवतो आणि आमचं संस्कृती विसरलेल्याचं प्रदर्शनच मांडतो आम्ही.
अहो माऊली सांगून गेल्या, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. 750 वर्ष झाली, कधी कळणार आहे आम्हाला? जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहुनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय सांगून गेले, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. अहो हत्ती होऊन लाकूड फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली बरी. म्हणून नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. तुम्हाला नम्र झालं पाहिजे. आणि हे सगळं शिकवणारं बुद्धीचं दैवत म्हणजे आमचे गणपती बाप्पा. गणाधीश ईश जो सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. मग तो निर्गुण असणारा गणपती बाप्पा आम्हाला कधी कळणार आहे? आणि तो कळाल्याशिवाय खरं तर आमच्यामध्ये ती बुद्धी येऊच शकत नाही आहे. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा कळाला पाहिजे. आम्ही म्हणतो ना, सहज जर कोणाला विचारलं तर गणपती बाप्पा कोणाचा मुलगा, तर आम्ही सहज म्हणतो की शंकर पार्वतीचा. हे जरी ठीक असलं, आम्हाला वाटत जरी असलं तरी ब्रह्मा विष्णू महेश, महेश म्हणजे शिवशंकर यांची उत्पत्ती ज्याच्यापासून झालेली आहे तो गणपती आम्हाला कळला का? म्हणून आम्ही नेहमी म्हणतो, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणीये गा. महेश म्हणजे शिवशंकर. ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न, तो हा गजानन माय बाप. तो हा म्हटलंय, तो म्हणजे दूर असणारा आणि हा म्हणजे जवळ असणारा, अंगसंग असणारा. जर जवळ तांब्या असेल तर आम्ही म्हणतो पिंट्या हा तांब्या भरून आण, हा तांब्या भरून आण. आणि कपाटात असेल तर तो तांब्या भरून आण. तसं तो अज्ञानात असताना मूर्त रूपामध्ये तो, पण हा म्हणजे जवळ आहे. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्याला जाणल्यानंतर आम्हाला समजतं की हा म्हणजे माझ्या जवळ आहे, माझ्या अंगसंग आहे. म्हणून आम्ही कीर्तनामध्ये ऐकतो बघा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो दूर आहे तितकाच माझ्या जवळ आहे. अनुरेणू एवढा तोकडा, तुका आकाशा एवढा, तो आकाशा एवढाही आहे आणि अनुरेणूपेक्षा पण तोकडा म्हणजे त्याच्यापेक्षा पण छोटा, सूक्ष्म पण आहे.
पण हे कधी कळतं? जोपर्यंत आम्हाला ज्ञानदृष्टी मिळत नाही तोपर्यंत समजत नाही बाबांनो. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानंच खरं तर कळतं. म्हणून माऊलींनी सांगितलं, गणाधीश ईश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा जर जाणायचा असेल तर माऊली म्हणतात, म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. की मूळ मूळ जो परमात्मा आहे, नेहमी बघा अध्यात्मामध्ये एक शब्द येतो, निजधाम, निज रूप. मग हे निज काय आहे याचं आम्ही चिंतन केलंय का कधी? निज म्हणजे मूळ. मूळ तुमचं धाम कुठलं आहे, मूळ तुमचं रूप कुठलं आहे, तुम्ही त्या स्वरूपाला जाणलंय का? म्हणून माऊली म्हटलंय की हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आम्हाला ते कळलं पाहिजे की जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना, तेने कहियो ज्ञानी. खरं तर ज्या वेळेला एखादा मडका आम्ही पाण्यात बुडवतो त्यावेळेला त्याच्या बाहेरही पाणी असतं, आतही पाणी असतं. परंतु अचानक जर एखाद्या दगडाचा धक्का त्या मडक्याला लागला तर फुटतं, आणि फुटल्यानंतर आता मडक्यातलं आणि घागरीतलं आणि सागरातलं पाणी एक होतं, आणि एक झाल्यानंतर आम्हाला जर विचारलं की मडक्यातलं पाणी कुठे आहे तर सांगू शकत नाही. तसं आत्मा आणि परमात्मा याचं मिलन आणि हे मधलं जे पंचतत्वाचं मडकं आहे ते फोडून देणारा खरं तर सद्गुरू असतो. फोडोनी शब्दाचे भंडार, वस्तू दाखवी निजसार, तोची सद्गुरू माहेर अनाथांचे. समर्थ म्हणतात ना, अनाथांचे म्हणजे काय? ज्या खरं तर लोकांचं या नाताशी नातंच जोडलेलं नाही आहे अशा लोकांना अनाथ म्हटलेलं आहे. आणि त्याच्याशी नातं जोडल्यानंतर तुम्हाला समजेल, गणाधीश ईश जो सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. खरं तर एक शाहीर म्हणतो की मंदिर मस्जिद गिरजा घरों ने बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. खरं तर हरीचं गुणगान करण्यासाठी 4 वेद 6 शास्त्र 18 पुराणसुद्धा थकले तरीसुद्धा होऊ शकलं नाही. परंतु संतांच्या डिक्शनरीमध्ये त्याचं गुणगान कायमच लिहिलेलं असतं. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तुम्ही खरं तर आत्ता समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी त्यांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि खऱ्या अर्थानं तुम्ही सद्गुरूकडून ते ब्रह्मज्ञान घ्या. तो ईश्वर एक आहे. गणाधीश ईश जो सर्व गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तो जाणून घ्या. ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो हा गजानन मायबाप तो जाणून घ्या. खरं तर तो जाणल्यानंतर तुमचं खरं तर जन्माचं सार्थक होईल. म्हणून समर्थ म्हणतात की जेणे संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित, म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो विनंती करतो, प्रार्थना करतो की तुमचा यहलोक आणि परलोक सुहेला सुखी करायचा असेल आणि खऱ्या अर्थानं सुजान नागरिकासारखा चांगला परमार्थ, डोळस परमार्थ करायचा जर असेल तर खऱ्या अर्थानं तुम्हाला वर्तमान समयाच्या सद्गुरूला शरण जाणंच गरजेचं आहे. आणि तो आत्मज्ञानाचा, आत्मबोधाचा, आत्मदर्शनाचा, आत्मानुभूतीचा इशारा प्राप्त करणं गरजेचं आहे. आणि व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थानं ते सुख प्राप्त होईल की सुखासाठी करीतो मी तळमळ, म्हणतात ना, सुखासाठी करीशी तळमळ, शेवटचा दिस गोड व्हावा. खरं तर सुखासाठी आम्ही तळमळ करतोय आणि शेवटचा दिस म्हणजे काय, तर खऱ्या अर्थानं आम्हाला आमचा श्वास कधी जाणार आहे हे पण माहीत नसतं. म्हणून जेव्हा पण तो श्वास जाईल तो गोड अशा अर्थानं व्हावा की मला 83,99,999 योनी फिराव्या लागू नयेत, मला पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा फिरावा लागू नये. म्हणून गणाधीश ईश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, सुरुवातच त्या निर्गुण निराकार ईश्वरापासून म्हणजेच निराकार असणाऱ्या त्या गणरायापासून झाली. म्हणून गणपती म्हणजे गण म्हणजे सुरुवात आणि पती म्हणजे विश्वाचा मालक, त्याला जाणून ओळखून भक्ती करा, एवढंच म्हणणं निरंकारी मिशनचं आहे. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोक सुहेला आणि सुखी करून खरं तर जन्माचं सार्थक करा बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.